बातमी संभाजीनगरमधून. दिल्ली पंजाबप्रमाणे शाळेच्या वेळेत बदल करा, थंडीमुळे शाळेच्या वेळा बदलण्याची मागणी केली जाते आहे. विद्यार्थी पालक संघटनेने ही मागणी केली आहे. तर येत्या 2 दिवसामध्ये निर्णयाची शक्यता आहे. शिक्षण विभाग निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये पालक संघटनेने ही मागणी केली आहे. थंडी वाढल्यानंतर दिल्ली पंजाबमध्ये शाळांच्या वेळामध्ये बदल करण्यात येतात. जिल्हा प्रशासनाने त्याप्रमाणेच बदल करावेत अशी मागणी विद्यार्थी पालक संघटनेने केलेली आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, थंडी वाढलेली आहे आणि मुलांना शाळेत जाताना त्याचा त्रास होतो, थंडी वाजते, यामुळे शाळेच्या वेळा बदलण्याची मागणी केली जाते.
नक्कीच जान्हवी, जर बघितलं Chhatrapati Sambhajinagar पालक संघटनेकडून ही मागणी जी आहे ती जिल्हा परिषदला करण्यात आलेली आहे. कारण सकाळी 7ची शाळा जी आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना पहाटेच उठावं लागत आहे आणि पहाटे थंडीचा कडाका जो आहे तो अत्यंत वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामुळे विद्यार्थी जे आहे ते आजारी देखील पडत असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता दिल्ली पंजाबप्रमाणे जे आहे ते आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शाळेत बदल करावे अशी मागणी जी आहे ती पालकांकडून करण्यात आली आहे. 11 ते 5 अशी शाळेची वेळ करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती पालक संघटनेने केलेली आहे. काही शाळा जर बघितलं सकाळी 7 ते 11 आहे, मात्र यावेळी विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. अनेक विद्यार्थी जे आहेत ते ग्रामीण भागातून येतात, तर काही विद्यार्थी दूर अंतरावरती राहतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना जवळपास 4 ते 5 किलोमीटर जे आहे ते थंडीमध्ये प्रवास करावा लागतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये देखील याचा विपरीत परिणाम होत आहे, विद्यार्थी आजारी पडत आहे अशी मागणी जी आहे ती पालकांनी केली आहे.
जी,
त्यामुळे आता शाळेच्या वेळेत जी आहे ती बदल करावी अशी मागणी पालक संघटनेने केली असून आता 2 दिवसामध्ये जिल्हा परिषद देखील आता या बाबतीत निर्णय घेऊ शकतात असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे.
पण विजय, जिल्हा परिषद यासाठी पॉझिटिव्ह आहे का?
नक्कीच जिल्हा परिषद या बाबतीत जर पाहिलं गेलं तर पॉझिटिव्ह असल्याचे जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. मात्र या बाबतीत आता शिक्षण विभाग जे आहे ते चर्चा करताना पाहायला मिळत आहे. 2 दिवसापूर्वी पालक संघटनेने हे निवेदन देखील दिलेलं आहे.
जी,
त्यामुळे आता येत्या 2 दिवसामध्ये जिल्हा परिषद या बाबतीत काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.